आपल्यासोबत आहेत अलिबागचे आमदार महेंद्र दळवी. या विधानसभा अधिवेशनासाठी नागपूरला ते आलेले आहेत. आमदार साहेब, दुसऱ्यांदा तुम्ही विधानसभा जिंकले आहे व आपल्या मतदारसंघातले कुठले प्रश्न तुम्ही मांडणार आहात?
नाही, दुसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल माझ्या विधानसभा मतदारसंघाच्या जनतेचे त्रिवार आभार नक्की मानतो. पुनश्च मला संधी दिली सेवा करण्याची. खरं तर पहिलंच अधिवेशन आहे या दुसऱ्या टर्मचं माझं. अनेक मुद्दे मी घेऊन आलो आहे, कारण माझ्या रायगडचा सर्वांगीण विकास हाच माझ्यासमोरचा सगळ्यात मोठा मुद्दा निश्चित आहे. खरं तर रेवस रेड्डी हा रस्ता आता नव्याने होतो आहे, त्याच्या सगळ्याच टेंडर प्रोसेस पूर्ण झालेली आहे. त्यामुळे तळ कोकणात जाणारा चौथा मार्ग असल्यामुळे तो जर रस्ता परिपूर्ण झाला 2.5 वर्षामध्ये तर अनेक उद्योग त्या ठिकाणी येतील, कारण रायगड जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे. अपेक्षा आमच्या तरुणाईची सगळ्यांची की या ठिकाणी नवीन उद्योग आले पाहिजे, हाताला काम यायला पाहिजे. असे छोटे मोठे उद्योग आणण्यासंदर्भात किंवा MIDCचा एक नवीन प्रोजेक्ट माझ्या शहापूर विभागामध्ये नव्याने आणण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे, जेणेकरून माझ्या तरुणाईच्या हाताला काम मिळेल. एक तर रस्ते असतील किंवा पाण्याची सुविधा असेल, जिल्हा परिषद इमारत असेल, हॉस्पिटलची सुविधा असेल, या सगळ्यासाठी विशेष निधी मी आणलेला आहे. त्याच्यामुळे मला दुसऱ्यांदा आमदार होत असताना लोकांनी जे योगदान दिले ते कामास्वरूपात दिले. खरं तर अनेक लाखो कोटीचा निधी मी माझ्या मतदारसंघातल्या तमाम जनतेसाठी मी त्या ठिकाणी आणला आहे आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये निश्चित कामं सुरू होतील आणि एक चांगला मतदारसंघ माझा हा डेव्हलप होईल असं माझी अपेक्षा निश्चित. मी पाण्याचा विषय मुद्दाम घेतला. एक सांबरकुंड हे खूप मोठं डॅम आहे, नॅचरल डॅम आहे तो. 1962ला पहिला नारा वाढवला, तेव्हा त्याची किंमत 50 कोटी रुपये. आज 3,500 कोटीचा प्रकल्प मंजूर करून मी आणला आहे. काही दिवसातच त्याचा खऱ्या अर्थाने शुभारंभ होईल. लगभग त्याला किती वर्षे गेली त्यासाठी. हे जर धरण झालं तर खऱ्या अर्थाने पूर्ण भाग माझा ओलिताखाली येईल आणि विशेषतः पाण्याचा जो आज दुर्भिक्ष जाणवते ते निश्चित सुटेल. आज आपण बघितलं की MIDCच्या माध्यमातून काही भागांना पाणी मिळतं, हे त्रिवार सत्यता आहे आणि म्हणून आपलं स्वतःचं धरण असलं पाहिजे ही संकल्पना माझ्या मतदारसंघात तमाम लोकांची होती. आणि खऱ्या अर्थाने मागच्या मी आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये त्याला मंजुरी घेतली, त्याचं टेंडर झालं आणि खूप छान मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळाले. मग अपेक्षित आहे की येत्या 10-15 दिवसा अधिवेशनानंतर ते काम सुरू होईल.
अलिबाग मतदारसंघ तुमचे दोन, मुरुड आणि अलिबाग दोन तालुके येतात आणि दोन्ही तालुके पर्यटन बेस आहेत.
अलिबाग, मुरुड, रोहा कसे तर तिन्ही तालुके पर्यटनाच्या कार्यक्षेत्रामध्ये येतात. खरं तर हाताला काम मिळण्याचा तो उद्योग निश्चित आहे, कारण अनेक देशातनं, राज्यातनं, जिल्ह्यातनं त्या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि मग स्थानिकांना रोजगार निर्मितीसाठी आपण काय व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न निश्चित केला आहे. विशेषतः समुद्र किनाऱ्यामध्ये येणाऱ्या पर्यटन आकर्षित होणारं पर्यटन आहे. त्यामुळे काशीद बीच असेल, उदंड असेल, आक्षी नागाव असेल, किहीम असेल, हे जे महत्त्व किंवा मुरुड असेल, हे महत्त्वपूर्ण जे बीचेस आहेत त्याच्या त्या ठिकाणी त्यांच्या नागरिक सुविधा असतील विशेषतः त्या करण्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार. किंवा कमीत कमी चेंजिंग रूम असेल त्यांच्यासाठी, कारण ते समुद्रावरती त्या ठिकाणी पोहायला जातात, तो आनंद घेण्यासाठी येतात. चेंजिंग रूमची अतिशय चांगली व्यवस्था असली पाहिजे, कमी बीच स्वच्छ असले पाहिजेत. ही संकल्पना निश्चित घेऊन मी येणाऱ्या काळामध्ये काम करतो आहे आणि पर्यटनाच्या माध्यमातून विशेष बाब निधी आणण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याचा फायदा निश्चित समुद्रकिनाऱ्याच्या सुखसुविधेबाबतीत होईल आणि येणारा पर्यटक जास्तीत जास्त येईल, त्यामुळे रोजगार निर्मिती होईल आणि विशेषतः पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल.
निश्चितच भरतशेठ पालकमंत्री होते, कारण मागच्या वेळेला 5 वर्ष भरतशेठनी त्याग केलेला आहे. कारण मागच्या सरकारमध्ये आम्ही बघितलं सगळं, तर आमच्या शिवसेना पक्षाच्या याला अन्याय निश्चित झाला आहे. पण आता या याच्यामध्ये भरतशेठना मंत्रिपद दिलं आहे, पोर्टफोलिओ कुठला मिळाला मला माहीत नाही, पण पालकमंत्री निश्चित होतील, त्याच्यामुळे काही प्रश्न येणार नाही आहे. कारण ती संपूर्ण रायगडवासियांची, सर्व पक्षीयांची इच्छा आहे की भरतशेठच्या रूपाने आम्हाला पालकमंत्री मिळाला पाहिजे आणि ती स्वप्नपूर्ती आज उद्याच होईल, मला असं वाटते, आजच उद्या होईल.
हे होते अलिबागचे आमदार महेंद्र दळवी. त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये कुठली कुठली कामं पुढच्या काळा येत्या काळामध्ये ते करणार याची आपल्याला थोडीशी माहिती दिलेली आहे. रायगड टाइम्ससाठी राजन वेलकर, नागपूर.